न्याय- माननीय न्यायालयाकडनं श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचं एनबीडब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणी करता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना झालेली आहे.
किती पथक, किती किती कर्मचारी?
आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रिमा- रवाना होते आणि कोण कोण असणार या टीम?
मध्ये नाशिक येथील दहावे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एनबीडब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या अ,
सर, किती किती अ, अधिकारी याच्यामध्ये आहे, अ, किती कर्मचारी आहे?
नाही, तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा अंमलदारांचा एक समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे?
काय
कारवाई कशी होईल याची?
एनबीडब्ल्यू जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर?
सर, पण नेमकी पुढची प्रोसेस कशी असेल?
ही कायदेशीर कारवाई कशी पार पडेल?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे एनबीडब्ल्यू.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते, कोण कोण?
ते माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली टीम काम करत आहे. Thank you.